प्रयत्न आहे, बाकी शेवटी सगळं मतदानावरच आहे. निवडणूक आहे, निवडणुकीचा निकाल जोपर्यंत हाती येत नाही तोपर्यंत आपण निवडणुकीविषयी काही निश्चितता नसतो. जसं आपण क्रिकेट खेळाविषयी बोलतो तसं निवडणुकीविषयी, कारण लोकांच्या मनात काय आहे हे तुम्ही सांगू शकत नाही. वरवरून तुम्हाला काही दिसतं तर लोकांच्या मनातही तुम्ही नाही ओळखू शकत.
का?
म्हणजे बघा, हे आत्ता आपण सांगू शकत नाही. निवडणूक आहे, निवडणुकीचा निकाल जोपर्यंत हाती येत नाही तोपर्यंत आपण निवडणुकीविषयी काही निश्चितता नसतो. जसं आपण क्रिकेट खेळाविषयी बोलतो तसं निवडणुकीविषयी, कारण लोकांच्या मनात काय आहे हे तुम्ही सांगू शकत नाही. वरवरून तुम्हाला काही दिसतं तर लोकांच्या मनातही तुम्ही नाही ओळखू शकत. म्हणून जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत आपण बोलू शकत नाही.
बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, उद्धव ठाकरे यांचे किती उमेदवार येतील असं तुम्हाला वाटतं?
बघा, आमची अपेक्षा दहा ते बारा सीट यायला पाहिजे. प्रयत्न आहे, बाकी शेवटी सगळं मतदानावरच आहे.
आता कळलं की तुम्ही केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना भेटलात, तर अ, काय मुद्दे नेमके बदलापूरच्या समस्यांबद्दल काय निवारण केलंय?
बघा, अगोदरचं पण जो एक विषय होता बदलापूर ते कर्जतचा, ज्याचा मी तीन वेळा पत्र दिलं होतं, पाठपुरावा केला होता आणि ह्यावेळेस त्याला मंजुरी मिळाली.
हं.
साधारणतः बत्तीस पॉईंट शेहेचाळीस किलोमीटर आहे, तेराशे चोवीस करोडचं काम आहे आणि ह्या याच्या कामामध्ये केंद्र सरकार पन्नास टक्के खर्च देणार आणि राज्य सरकार पन्नास टक्के अशा तत्वावर मान्यता मिळालेली आहे. बदलापूरविषयी मी यावेळेस देखील, पण मागच्या वेळेस बदलापूरला जे गेलो होतो, मी मंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, तीन प्लॅटफॉर्म आहे, तीन प्लॅटफॉर्ममधून एका प्लॅटफॉर्मवर फक्त वॉशरूम आहे, दोन प्लॅटफॉर्म आहे, पाण्याची सुविधा नाही आहे. आणि मी त्यांना बोलता बोलता हेही सांगितलं की साहेब, माझ्या मतदारसंघातील बदलापूरचं ठीक आहे, पण शहापूर साईडचं जर तुम्ही रेल्वे स्टेशन बघा तर मी बोललो साहेब, हे जुनं शोले पिक्चरसारखं सगळं स्टाईल आहे, अशाच भाषेत मी त्यांना बोललो.
हं.
आणि मी त्यांना सांगितलं की येत्या अधिवेशनात मी तुम्हाला सगळ्यांचे ते व्हिडिओ बोलून मंत्री महोदयांना देणार आहे. त्याच्यामुळं ठीक आहे, इथे इथला पण जो विषय आहे मंत्री महोदयांनी स्वतः सांगितलं तर मी जातीने लक्ष देईन आणि योगायोगाने अधिवेशन तिथे आता चालू होणार आहे, त्याच्यामुळे मी त्याचा पाठपुरावा त्याच्यात घेईन.
येत्या अधिवेशनामध्ये बदलापूरच्या कोणत्या समस्या आघाडीवर असणार आहेत?
नाही, आमच्याकडे केंद्र सरकारच्या हप्त्याने रेल्वे आणि नॅशनल हायवे हे महत्त्वाचे विषय असतात, बाकी इतरही विषय पण तेवढे मोठ्या प्रमाणात नसतात. त्याच्यामुळे रेल्वे संदर्भात ज्याही गोष्टी आहेत ज्या आम्ही लिहून दिलेल्या आहेत त्याचा मी सातत्याने पाठपुरावा करणार आहे आणि त्याचा संसदेत आवाज देखील उचलणार. फक्त यावेळेस कामकाज चाललं पाहिजे, कारण मागच्या वेळेस चार आठवड्यातून तीन आठवडे कामकाजच चाललं नाही, त्याच्यामुळे ते कोणालाही बोलायला मिळालं नाही आणि काही मुद्देही उपस्थित करता आले नाही. त्याच्यामुळे तसं जर वेळ मिळाली तर यावेळेस नक्कीच तो मुद्दा उपस्थित करेल.
धन्यवाद.